तर मंडळी इकडे बघताय हा आपल्याला गिफ्ट मिळालेला आहे आणि बघताय केवढा मोठा बॉक्स आहे. आणि इकडे सुद्धा ना आपल्याला ही एक पिशवीमध्ये पण गिफ्ट आहे. तर दोन्ही गिफ्ट ना आपण आता ओपन करून बघणार आहोत की नक्की याच्यामध्ये काय आहे. वाटप मस्त परतवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता हे सर्व ना आपण मच्छी घालून घेतोय. आपला रस्सा मस्त रेडी झालेला आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे झाला आहे बघा. बघा मस्त आतमध्ये मच्छी पण भारी शिजलेली आहे. इकडे ना हे सर्व आपण फ्राय करून पण घेतलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आमच्या घरी एक मोठं गिफ्ट आलेलं आहे आणि आमच्या घरी नाही तर आमच्या चाळीमध्ये ना प्रत्येकाला हे गिफ्ट मिळालेलं आहे. तर आज ते आपण ओपन करणार आहोत आणि ही गिफ्ट नक्की कोणी दिलेलं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि एक नाही तर असे दोन मोठे गिफ्ट आलेले आहेत. आणि आज आपण ना मच्छीचं सुद्धा बेत करणार आहोत. तर मार्केटमधून ना मच्छी सुद्धा आणायला जायचं आहे. आणि सर्वात पहिले तर आपण हे दोन्ही गिफ्ट ओपन करून बघूया की नक्की याच्यामध्ये काय आलेलं आहे ते. तर मंडळी इकडे बघताय हा आपल्याला गिफ्ट मिळालेला आहे आणि बघताय केवढा मोठा बॉक्स आहे. आणि इकडे सुद्धा ना आपल्याला ही एक पिशवीमध्ये पण गिफ्ट आहे. तर दोन्ही गिफ्ट ना आपण आता ओपन करून बघणार आहोत की नक्की याच्यामध्ये काय आहे. आणि हा एक गिफ्ट आपल्याला कोणी दिलेला आहे?
हा गिफ्ट ना आमच्या चाळीतील ना बिल्डरने दिलेला आहे.
हा म्हणजे आमच्या चाळीत जेवढी पण माणसं आहेत ना प्रत्येक घरामध्ये हा असा गिफ्ट देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला असा बॉक्सवरून वरतून समजलंच असेल, हा असा प्रेशर कुकर, इथे वरती नाव पण लिहिलेलं आहे प्रेशर कुकर. आणि बॉक्स पण बघताय केवढा मोठा आहे, पाच लिटरचा आहे ना.
हा पाच लिटर आहे.
हा पाच लिटर लिहिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे नक्की ते तुम्हाला ह्याच्यानंतरला आपण ओपन करून दाखवूया. तर आता पहिलं तुम्हाला प्रेशर कुकर ओपन करून दाखवतो. बाहेरून अशा प्रकारे दिसतंय, आता आतमधून कळेल नक्की कशा प्रकारे आहे ना.
हा
पूर्ण ना सेलो टेप लावले आहे, ओपन कर. पूर्ण अशी सेलो टेप आहे साईडने. इकडे इकडून इकडून टाक, असा साईडने टाक. हम्म असं डायरेक्ट की नक्की. हां इकडे साईडला पण लागली. हा बघा ओपन केलेलं आहे, भारी दिसतोय आई.
हो भारी दिसतोय.
हा बघा, तर इकडे बघता आईने पूर्ण ओपन केलेलं आहे आणि हे मोठा दिसतोय ना, भारी दिसतोय एकदम.
मोठाच आहे. रबर बघा केवढा मोठा आहे.
हम्म हा इकडे वरच्या साईडला ना रबर आहे आणि मोठी साईज दिसते. आपल्या इकडे म्हणजे जवळपास आपल्या किती आहे, तीन
आपला किती अडीच लिटरचा आहे आणि हा पाच लिटरचा आहे.
अडीच लिटर आहे ना. हा पाच लिटर आहे, मोठा साईजचा दिसतो. हा इकडे रबर आहे, मला वाटतं एक्स्ट्रा रबर असेल. दाखव हा झाकण खोल. हा बघा सर्व थैलीमध्ये रॅप करून दिलेला आहे. हा इकडे झाकण आहे असा वरचा, खोल आहे, खोल ओपन करून दाखव. चांगल्या क्वालिटीचा आहे ना.
चांगलाच आहे, मजबूत आहे म्हणजे.
हा हा काढ जरा पुट्टा बघू.
वरती शेटी आहे ती. हा पुट्टा वगैरे साईडला करूया. हा बघा मस्त आहे, एक नंबर दिसतोय. झाकणच बघा केवढा मोठा आहे, पाच लिटरचा आहे. जिगर कंपनी आहे, सुपर लाईफ. हा बघा असं झाकण आहे आणि क्वालिटी एकदम छान दिसते, मजबूत क्वालिटी आहे. इकडे आता मेन पूर्ण आपला भांडा आहे.
हा काय वजन आहे ते.
आणि इकडे हा बघा इकडे असा कार्ड दिलाय, वॉरंटी कार्ड आहे वाटतं. हा वॉरंटी कार्ड आहे. बाकी इंट्रोडक्शन म्हणजे कशा प्रकारे यूज वगैरे करायचं ते दिलेलं आहे. मेन कुकर आहे, ओपन कर बघू. हा बघा वजन आहे ना, दिसतोयच बघा ना केवढा भारी, म्हणजे चांगली क्वालिटीचा दिलेला आहे आणि छान दिसतोय.
वजन आहे. हम्म. चांगलं आहे म्हणजे कसं काय कार्यक्रम असला ना तर डाळ वगैरे उकळायला बरं पडेल म्हणजे मोठा.
हा हम्म हे बघा केवढी साईज आहे, मस्त आहे.
आपला कसा प्रोग्राम काहीतरी असतोच ना आपल्या इथे चाळीत, मग त्या बरं पडतील आपल्याला हे.
हा हो हम्म आणि आमच्या इकडे कशी लहान साईज होता तर कधी म्हणजे जास्त वगैरे माणसं घरी आली ना की ती म्हणजे अलग अलग आम्हाला बनवायला लागायचा. आता मोठा भांडा म्हणजे पाच लिटरचा आहे, एकामध्ये सर्व होऊन जाईल ना.
हम्म, डाळ वगैरे ओतून नाही जाणार.
हा हा बघा एवढी साईज आहे इथे. कसलं आहे, स्टीलचं आहे ना पूर्ण, स्टीलचा दिसतोय.
बाहेरून स्टील आहे
हम्म आतमधून कोणती तरी अलग कोटिंग दिसतंय वाटतं, पण छान आहे. झाकण आहे इकडे बघा हा असा. इथे आतमध्ये पण रबर दिलेला आहे, हा रबर लावून दिलाय. आणि हा एक इकडे ना एक्स्ट्रा रबर आहे बघा, असा एक्स्ट्रा रबर असतो म्हणजे याच्यामध्ये.
आणि हा असाच आहे काय स्क्रू?
नाही अजून त्याच्यामध्ये मला वाटतं काहीतरी असेल. हा बघा हा हा इकडे हा ओपन कर बघू. हा म्हणजे मला वाटतं ना इथे लावायसाठी असेल. इथे एक स्क्रू दिलाय, तो असाच स्टाईलसाठी दिसतो. असा कसा प्लास्टिकचा हुक असतो हा बघ, का हा असं इकडे लावायचं असेल बघ अशा प्रकारे, म्हणजे तो प्रॉपर असा लुक दिसेल.
आधी स्क्रू काढायचं,
हा स्क्रू काढायला लागेल, त्याच्यानंतरला लावायला लागेल. हा बघ अशा प्रकारे हा टाकून इथे असं आपल्याला फिट करायचं आहे, मग मस्त दिसेल. असा रबर पण एक एक्स्ट्रा आहे, दाखव लावून बघू कशा प्रकारे दिसतंय. रबर काढलाय मी, बघ लावून कसं दिसतंय. म्हणजे पूर्ण असा केवढी साईज आपल्याला अंदाज आहे. तो स्क्रू साईडला ठेव.
रबर काढलास
हो रबर काढलाय मी, बघ असाच लावून कसं दिसतोय. हा भारी दिसतोय, एक नंबर आहे. इकडे जसा फोटो मध्ये दाखवलाय ना म्हणजे वरती सेम तसाच आहे.
काहीतरी म्हणजे वापरायसारखं आहे गिफ्ट.
हा छान गिफ्ट दिले. हे बघा ना कुकर आम्हाला म्हणजे विचार करत होतो मोठा कोणता तरी घ्यायचा, पण गिफ्टच मिळाला ना.
मोठा नव्हता आमच्याकडे.
हा तर हा पाच लिटर म्हणजे भरपूर मोठा झाला. तर इकडे बघताय हा मस्त आपला ना ह्या गिफ्ट मधून मोठा प्रेशर कुकर निघालेला आहे. तर हा आता आपण साईडला ठेवू, इकडे सर्व रबर वगैरे साईडलाच ठेवतोय. आणि इकडे सुद्धा ना ह्याच्यामध्ये असा मस्त गिफ्ट आहे बघा, भारी दिसतोय. ही थैली आहे आणि आतमध्ये काय आहे आई आता ओपन करून दाखवते. हा पण आम्हाला गिफ्टच मिळालंय.
आपले आवडती वस्तू.
हा हे बघा साडी आहे इकडे, मस्त साडी आहे पण.
<laughs>
हे बघा बाहेरून पूर्ण मस्त थैली वगैरे पॅक करून दिले.
हो मस्त आहे
तर आई ओपन कर तिकडून चैनीमधून, चैन खोल, भारी दिसतंय वरतून बघा ना.
डिझाईन दिसते चांगलं.
छान कलर पण मस्त दिला आईला. ऍक्च्युली अशाच प्रकारे कलर म्हणजे छान आवडतात.
हां,
बघा, हा पण कलर आहे ना, तो तशाच प्रकारे आहे. अशा कलरचे कलर आई ना खूप घालते, म्हणजे आईला चांगले सूट पण होतात अशा कलरच्या साड्या. हे बघा, भारी.
पिंक
अरे पिंक पण आहे आतमध्ये ना.
पिंक म्हणजे पदर आहे.
अच्छा, पदर आहे का पिंक? असं ओपन कर पूर्ण बघू. ब्लाऊज कोणता मग, पिंक येणार काय? हा बघा, अशा प्रकारे डिझाईन आहे.
हां, ब्लाऊज पीस
हा ब्लाऊज पीस आहे ना? हा हा पिंक कलरचा अशा प्रकारे ब्लाऊज येणार.
पिंक कलर.
छान आहे पण साडी मस्त आहे. हा पदर बघा ना, पदरची पण मस्त पॅटर्न मध्ये डिझाईन आहे. हे बघा.
पदरावर तर ब्लाऊज असतात ना आता.
हम्म नाही कसं कापड जरा हलका सॉफ्ट आहे की जाड आहे?
कपडा आहे एकदम पातळ आहे म्हणजे.
अच्छा, म्हणजे रोजच्या घालण्यासाठी आहे ना, बाहेर पण घालू शकतो, आपल्यावर आहे पण.
हां,
पण छान आहे, मस्त साडी आहे पण. हे बघा, हलका हलका सॉफ्ट मीडियम लेवलचा कापड आहे, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. तर मंडळी आता ना इकडे आई जेवणाची तयारी करते. आईने ना मार्केटमधून ही बघताय मासे आणलेले आहेत. आई, हा कोणता मासा आणलाय?
हा ना पाले मासा आहे तो ना, दोन होते म्हणजे ते कोलनीनच कठीण करून दिलं नाही, असं क्रॉस मध्ये ते कठीण करतात.
हम्म अच्छा. हम्म हे बघा, सर्व कटिंग करून आईने आणलेले आहेत.
टेस्टीला ना, हा टेस्टीला पण चांगला लागतो ना, कॅल्शियम वाला असतो म्हणजे.
हम्म आणि याचं काय बनवणार मग?
मी याची अर्धी फ्राय पण करणार आणि सार पण करणार आहे.
अच्छा, फ्राय आणि सार दोन्ही करणार. याचा सार मस्त लागतो. तर आई ना आता सर्व मॅरिनेट करायला घेते माशांना. धुवून वगैरे आम्ही स्वच्छ करून घेतलेले आहे.
मी आता ना अर्धा लिंबू घेतलेला आहे, तर लिंबू लावून घेते.
लिंबू पिळून घेते.
आता मी ह्याच्यात अर्धा चमच मसाला घालून घेते,
हळद मसाला सर्व ना आपल्याला लावून घ्यायचा आहे. मीठ वगैरे लागणार आहे मॅरिनेट करायला.
हळद.
एक चम्मच आपण हळद घातले. आणि इकडे ना आम्ही हा आला लसूण पेस्ट पण बनवून ठेवला होता मगाशी. सर्व आला लसूण ठेचून मस्त कुटणीमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घेतो याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलंय. सर्व इकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे आपल्याला दहा मिनिटे ठेवायचे आहे, म्हणजे कसं मसाला वगैरे सर्व व्यवस्थित लागतो त्याला. तर आपली मच्छी जोपर्यंत मॅरिनेट होते ना तोपर्यंत आपण इकडे पुढची तयारी करून घेतो. इकडे ना आपल्याला वाटप तयार करायचं आहे. तर आईने सर्व इकडे सामग्री घेतलेली आहे. आई, काय काय लागणार आहे आपल्याला?
मी इथे ओला खोबरा घेतला आहे एक वाटी, कोथिंबीर घेतलेला आहे मुठभर, एक हिरवी मिरची घेतली आहे, एक चमच धने आणि थोडी बडीशेप.
हम्म हम्म आणि इकडे
इकडे ना लाल काश्मीरी आपली मिरची घेतली आहे, भिजून घेतली आहे गरम पाण्यात.
हा अच्छा.
आणि इथे टमाटर, टमाटरच्या पण मी सालं काढून घेतल्या, सालं बिया आम्ही काढतो म्हणजे.
हम्म सालं सर्व काढून ना ते पण आपल्याला पेस्ट बनवायचे. ते मिरच्या थोडा टाइम भिजत ठेवले की कशा सॉफ्ट होतात. आणि खोबरं पण आपण किसून घेतलंय. तर अलग अलग आपण सर्व वाटप तयार करून घेतोय. पहिला हा वाटप तयार करायचा आहे. कोथिंबीरमुळे मस्त आपल्याला वाटपाला भारी हिरवा असा कलर येतो, त्याच्यामुळे कोथिंबीर घेतले. आणि मिरच्या तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, जसं तुम्हाला तिखट आवडतं तसं.
सर्व घालून घेतो याच्यामध्ये.
थोडा ना आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे.
तर इकडे बघताय आपला ना पूर्ण वाटप बारीक करून झालेलं आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे वाटपाला, हिरवासर. इकडे आता सर्व बाउलमध्ये काढून घेतोय आपण. आता इकडे ना ह्या मिरची आणि टोमॅटोची आपण पेस्ट बनवून घेतोय. मस्त ना इकडे आपल्याला रसाला भारी कलर येणार आहे. बघा इकडे मस्त अशी पेस्ट रेडी झालेली आहे. बघताय कलर केवढा भारी आलेला आहे. तर आपली ना मच्छी मस्त मॅरिनेट झालेली आहे. आता इकडे आपण फोडणी द्यायला घेतोय. इथे ना कढईमध्ये तेल घालून घेतले, सर्व लसूण घालून घेतोय, कढीपत्ता घालतोय. हे आपली सर्व टोमॅटोची आणि मिरच्यांची पेस्ट घालून घेतोय. इकडे एक चमच हळद घालून घेतोय. इकडे वाटप केलेला मसाला घालतोय. वाटप मस्त परतवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता हे सर्व ना आपण मच्छी घालून घेतोय, मिक्स करून घेतोय. इकडे ना याच्यामध्ये आपण पाणी घालून घेतोय. आपल्याला रस्सा बनवायचा तर पाणी लागणार आहे. मस्त मिक्स करून पुन्हा घेतोय. थोडा टाइम आपल्याला आता शिजत ठेवायचं. तर मंडळी इकडे आपल्या रस्स्याला ना मस्त कड आलेला आहे. याच्यामध्ये आता सर्व हे कोकम घालून घेतोय. मस्त आपला रस्सा आंबट आंबट भारी लागेल. चवीनुसार याच्यामध्ये ना मीठ घालून घेतोय. तर थोडा टाइम आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. तर इकडे ना आता आपण फ्राय करण्यासाठी हा मसाला तयार केलेला आहे. याच्यामध्ये रवा आपण फ्राय करणार आहोत. तर रवा घेतलाय, हळद आहे, लाल तिखट मसाला आहे. आणि इकडे बघताय पॅन ठेवलेला आहे फ्राय करण्यासाठी, तेल तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मस्त ना आता तेल तापलेलं आहे. इकडे ना आई आता एक एक करून सर्व माशांना मसाला लावून घेते. बघा इकडे फ्राय करायला घेतोय. हे बघा इकडे एक बाजू मस्त शेकलेली आहे. आता आपण ना पलटी मारून घेतोय. हे बघा कसे मस्त शेकलेले आहेत. तर मंडळी इकडे बघताय आपला रस्सा मस्त रेडी झालेला आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे झाला आहे बघा. हे बघा मस्त आतमध्ये मच्छी पण भारी शिजलेली आहे आणि एकदम घटमटीत आपण रस्सा बनवलाय, जास्त पातळ पण नाही. हो, एकदम भारी झालंय. आणि इकडे ना हे सर्व आपण फ्राय करून पण घेतलेले आहेत. हे सर्व आपण मच्छीचे अशा प्रकारे रवा फ्राय केलेले आहेत. हे पण भारी दिसते बघा.
मस्त झालाय आज रस्सा आणि फ्रायचा बेत आहे. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे. आज मस्तपैकी आपण फ्राय आणि रस्सा केला होता, मच्छीचा आज बेत झालेला आहे. आणि आज ना आपल्या घरी गिफ्ट सुद्धा मिळाले होते. तर दोन्ही गिफ्ट तुम्हाला ओपन करून दाखवले की नक्की त्याच्यामध्ये काय आहे. एकामध्ये साडी आणि एकामध्ये प्रेशर कुकर होतो, पाच लिटरचा मस्त प्रेशर कुकर होता. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.